श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दर महिने जी अमावस्या तिथी आली की आपल्या घरामध्ये नकारात्मकता आपल्याला जाणवायला सुरुवात होते. मग एखाद्या व्यक्तीचं घरामध्ये अचानकपणे आजारी पडणं असेल किंवा घरामध्ये अचानकपणे भांडणं, वादविवाद, कलह सुरू होणे किंवा मुलांची किरकिर सुरू होणे, चिडचिड सुरू होणे, अशा अनेक प्रकारच्या अशा समस्या आपल्याला अमावस्या तिथीजवळ आली की जाणवायला सुरुवात होतात. किंवा मग आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांशी आपले वादविवाद व्हायला सुरुवात होतात. हे जे अमावस्येच्या अगोदरचे तीन ते चार दिवस असतील किंवा अमावस्येनंतरचे तीन ते चार दिवस असतील तर अशा या दिवसांमध्ये आपल्याला या समस्या उद्भवत असतात आणि यामुळं आपल्या घरातील संपूर्ण वातावरण बिघडून जातं आणि यामुळं आपल्या मुलांच्या शिक्षणावर, अभ्यासावरती, पतीच्या नोकरीवर, व्यवसायावरती किंवा कौटुंबिक काही गोष्टी असतील तर त्यावरती परिणाम होतो आणि यामुळं आपल्या घरावरती संकट, विघ्न यायला देखील सुरुवात होतात. आता हे सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी आपल्याबरोबर हे अमावस्या तिथीला जी काही विघ्न येत असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्या घरातील स्त्रियांनी आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी काही प्रभावित उपाय हे अमावस्या तिथीला अवश्य करायचे आहेत. हे उपाय केल्यानं आपल्यावरची ही जी विघ्न येत असतील, संकट येत असतील तर ती सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. आणि आपण हा जो उपाय आज जाणून घेणार आहोत तर हा उपाय महिलांनी दर अमावस्या तिथीला अवश्य करायचा आहे. हा उपाय आपल्या मुलांसाठी, पतीसाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर मी आज तुम्हाला एक उपाय न सांगता अनेक उपाय सांगणार आहेत, जो तुम्हाला सोपा वाटेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये जे काही विघ्न असेल आणि जे संकट दूर करण्यासाठी जो उपाय आपल्याला लागू होत असेल, ज्याचा प्रभावामुळं आपल्यावरची ही सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे, तर तो उपाय तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी करायचा आहे. आता हे कोणते प्रभावी उपाय आहेत जे आपल्याला या अमावस्या तिथीला करायचे आहे, जेणेकरून आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे, सर्व विघ्न दूर होणार आहेत. आता ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू तांत्रिक ग्रंथामध्येही अमावस्या गुप्त अभ्यासासाठी अतिशय उपयुक्त मानली गेली आहे. या दिवशी आपण जर काही देवी देवतांचं जर पूजन केलं तर दैवी शक्तीचा साक्षात्कार देखील आपल्याला होऊ शकतो. इतकेच नाही तर आपल्या घरगुती जीवनातील छोट्या छोट्या समस्यांवरही अनेक अमावस्येचे उपाय सांगितले जातात. हे उपाय जितके सोपे दिसतात तितकेच अधिक ते प्रभावी देखील असतात आणि हे जर आपण उपाय केलं तर याचे आपल्याला परिणाम देखील लवकर पाहायला मिळतात. आता जो पहिला जो उपाय आहे तर आपल्याला या अमावस्या तिथीला करायचा आहे, तर तो म्हणजेच आपल्या जवळपास असणाऱ्या पिंपळाच्या झाडाची आपल्याला अवश्य पूजा करायची आहे. पिंपळाचं झाड अशुभ मानलं जातं. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळं आपल्याला या पिंपळाच्या झाडाची पूजा अवश्य करायची आहे अमावस्येच्या दिवशी. या झाडाला आपल्याला सकाळी पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हे जल अर्पण करत असताना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत आणि हे जे जल आहे तर या पिंपळाच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त जप करायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना हा मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा घेत असताना मातीचा किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही इतर धातूचा घेऊ शकता. आणि हा दिवा प्रज्वलित करत असताना मी सांगितल्याप्रमाणे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि काळे तीळ मिसळायचे आहेत आणि असे हा दिवा आपल्याला जोडवात लावून या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करायचा आहे. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपल्याला कृपाशीर्वाद लाभतो. अमावस्या या एका उपायाने कुंडलीतील अशुभ ग्रहीही शांत होतात आणि शुभ प्रभाव आपल्याला याचे दिसू लागतात. याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला प्रार्थना अवश्य करायच्या आहेत. त्याचबरोबर अमावस्या तिथीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असल्यामुळं या दिवशी आपण आपल्या जवळपास असणाऱ्या तलावामध्ये किंवा नदीमध्ये जाऊन स्नान अवश्य करायचं आहे. स्नानानंतर तेथे पितरांसाठी आपल्याला तर्पण देखील करायचं आहे आणि यानंतर शिवमंदिरात जाऊन भगवान शिवांना अभिषेक करून त्यांची पूजा आपल्याला अवश्य करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी सांगितल्याप्रमाणे दानाला देखील विशेष महत्त्व असल्यामुळं या दिवशी आपण एखाद्या भिकाऱ्याला किंवा गरजवंताला एक वेळचं जेवण दान अवश्य करायचं आहे. यामुळं आपल्या घरातील पितृदोष समाप्त होतो आणि यामध्ये यामुळं आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. आपल्या पितृंचा म्हणजेच पूर्वजांचा आपल्यावरती कृपाशीर्वाद राहतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आपल्या घराची भरभराट होते. त्याचबरोबर जर तुम्हाला नदीमध्ये किंवा तलावामध्ये जाऊन जर स्नान करणं शक्य होत नसेल तर घरातील सर्वच लोकांनी या अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ आणि पिवळ चिमूटभर हळद, थोडेसे खडे मीठ आणि गंगाजल मिसळून या दिवशी अवश्य स्नान करायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये जर एखाद्या व्यक्तीला सतत भीती वाटत असेल किंवा घरामध्ये आजारपण सतत लागून राहत असेल किंवा घरामध्ये जर तुम्हाला सतत नकारात्मकता पसरलेली जाणवत असेल किंवा एखाद्या वाईट सावलीची उपस्थिती आपल्याला जर घरामध्ये जर जाणवत असेल तर अमावस्येच्या दिवशी ज्या वेळेला आपण सकाळी स्नान करायला जाऊ तर त्याच्या अगोदर आपल्या घरातील संपूर्ण आपल्याला साफसफाई करायची आहे, फरशी पुसून घ्यायची आहे, आणि ज्या ज्या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला मी सांगणार आहे तर तसं पाणी करून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्या घरातील फरशी त्याचबरोबर आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. तर आपल्याला त्यासाठी गंगाजल घ्यायचं आहे. जर तुमच्याकडं गंगाजल नसेल तर तुम्ही स्वच्छ पाणी जे घरामध्ये असेल तर ते घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि खडे मीठ जे आपल्याला मिळतं बाजारामध्ये, ज्याला समुद्री मीठ असं म्हटलं जातं, तर हे समुद्रातील समुद्री मीठ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्या घरामधील संपूर्ण फरशी आपल्याला पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होईल. किंवा जर आपल्याला हे जे मी दोष सांगितले, एखाद्या वाईट व्यक्तीची सावली असेल किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल किंवा जर घरामध्ये सतत भीती वाटत असेल, घाबरल्यासारखं होत असेल तर हे सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपण अजून एक उपाय करायचा आहे. हे जे आपले घरातील साफसफाई झाल्यानंतर आपल्याला एखाद्या तांब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे. जर गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र घ्यायचं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने आपल्याला हे जे पाणी घेतलेलं आहे, जे आपण हळद आणि मीठ टाकलेलं गंगाजल किंवा गोमूत्र घेतलेलं आहे, तर ते आपल्या संपूर्ण घरामध्ये दरवाजावर, पडद्यावरती, किचनमध्ये ज्या ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी आपल्याला नकारात्मकता जाणवत असेल तर त्या संपूर्ण ठिकाणी घराचा कानानुकोपरा आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे आणि हे पाणी आपल्याला आंब्याच्या पानाने शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आंब्याचं पान कुठेही फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं नसावं अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे. असं केल्यानं आपल्या घरामध्ये जर सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, नकारात्मकता जाणवत असेल किंवा जर आपली शेजाऱ्या पाजाऱ्याशी सतत किरकिर होत असेल, चिडचिड होत असेल किंवा आपल्या लहान मुलांची सतत चिडचिड होत असेल तर ह्या सर्व काही गोष्टी दूर होण्यास मदत होणार आहे. आपल्या घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर या गोष्टी आपण नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला जर दररोज जर ही गोष्ट शक्य होत असेल, म्हणजेच आपल्या जवळेला आपण लादी पुसत असो, फरशी पुसत असो, तर त्यावेळेला आपण दररोज जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर अमावस्या तिथीला आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार करायचा नाही किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती मद्यपान करत असेल तर त्या व्यक्तीला चुकूनही या दिवशी मद्यपान करू द्यायचं नाही. त्याचबरोबर तुमच्या जर घराच्या जवळपास शमीचं जर झाड असेल तर त्या झाडाची देखील आपल्याला या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर या शमीच्या झाडाच्या जवळ आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्याला या शमीच्या झाडाला गुळ अर्पण करायचा आहे आणि या झाडाची आपल्याला या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या दिवशी अन्नपूर्णा देवीचं स्मरण अवश्य करायचं आहे. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करत असताना या दिवशी माता लक्ष्मी बा भगवान श्री हरी विष्णू यांची देखील अवश्य पूजा करायची आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी अष्टकमचं किंवा श्री सुक्तमचं पठण देखील तुम्ही या दिवशी अवश्य करू शकता.
त्याचबरोबर अमावस्या दिवस हा आपल्या घरातील साफसफाई करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो, ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरावरती माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद राहतो आणि तिच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होते, आपल्या घरातील दारिद्र्य दूर होण्यास मदत होतं. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर काही बंद पडलेली उपकरणे असतील किंवा खराब झालेली किंवा तुटलेल्या काही जर वस्तू असतील, मग ते घड्याळ असेल, कॅलेंडर असेल किंवा इतर जर काही मोडलेले तोडलेल्या जर वस्तू असतील घरामध्ये पडलेल्या जे निरुपयोगी असतील, तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरातील लगेचच आपल्याला काढून टाकायच्या आहेत. या वस्तूमुळं आपल्या घरामध्ये नकारात्मकता जास्त पसरते आणि त्यामुळं तुम्हाला दर अमावस्येच्या अगोदर आपल्या घरामध्ये या ज्या वस्तू आहेत ज्या घरामध्ये नकारात्मकता पसरवतात तर त्या वस्तू आपल्याला काढून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरा देवपूजा करत असताना आपल्या घरातील जे देव आहेत किंवा टाक आहेत तर ते आपण स्वच्छ करत असताना त्यांना आपल्याला थोडंसं दही घ्यायचं आहे. त्या दह्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे, दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, वड्यांची पावडर करून आपल्याला टाकायची आहे. मग तुम्ही दही तुमच्या अंदाजाप्रमाणे घेऊ शकता, जितके तुमचे देव असतील किंवा टाक असतील तर त्याप्रमाणे. आणि या दह्याच्या दह्याने आणि या हळदीने या आपल्याला मूर्ती स्वच्छ करून घ्यायच्या आहेत, साफ करून घ्यायच्या आहेत. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला दर अमावस्येच्या दिवशी आपल्या देवांची साफसफाई करत असताना म्हणजे देवांना आंघोळ घालत असताना आपल्याला अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर आपला जो उंबरठा आहे मुख्य प्रवेशद्वाराचा, तर या अमावस्येच्या तिथीला आपल्याला या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याची अवश्य पूजा करायची आहे. दर अमावस्येला आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. हळदीच्या आपण हळदीचं लेपन केल्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्यावरती आपल्याला स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. त्याचबरोबर उंबरठा फुलांनी आणि रांगोळीनं आपल्याला सुशोभित करायचं आहे, जेणेकरून लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल आणि लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी, आपल्या घराकडं आकर्षित करण्यासाठी आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच आपल्या दर अमावस्या तिथीला आपल्याला दीप प्रज्वलन अवश्य करायचं आहे. म्हणजेच आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या बाजूला तिन्ही सांजेच्या वेळेला दोन दिवे आपल्याला अवश्य प्रज्वलित करायचे आहेत. तर हे दिवे शक्यतो आपण कणकेचे प्रज्वलित करायचे आहेत. तुळशी मातेजवळ एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, हा देखील आपल्याला कणकेचा करायचा आहे. आणि आपल्या देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर त्या ठिकाणी देखील आपल्याला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा सकाळी दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिवसभर विझणार नाही याची आपल्याला अवश्य काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपण अशा प्रकारे जर सेवा उपाय जर केले तर आपल्यावरती भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची कृपा राहील आणि त्यांच्या कृपेनं आपले सर्व विघ्न संकट दूर होतील. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता हा जो मी उपाय सांगत आहे तर हा उपाय तुम्ही दररोज देखील करू शकता. तर तो म्हणजेच आपल्या घरामध्ये दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला भीमसेनी कापूर हा अवश्य आपल्याला जाळायचा आहे. दोन वड्या जाळू शकता, चार वड्या जाळू शकता, तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला जाळायच्या आहेत. परंतु जर तुम्हाला जर दररोज जर या जाळणं शक्य झालं नाही तरी देखील ज्या विशिष्ट तिथी असतील म्हणजेच अमावस्या, पौर्णिमा, संकष्टी, एकादशी, तर त्यावेळेला तुम्हाला हे जे भीमसेनी कापूर आहे तर ते तुमच्या घरामध्ये अवश्य जाळायचं आहे. भीमसेनी कापूर ही आपल्या घरामध्ये असणारे आजारपण तसेच नकारात्मकता दूर करण्याचे काम करत असते. त्याचबरोबर एखाद्यानं जर तुमच्या घरावर जर करणी बाधा केली असेल किंवा जर ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. की त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर सुखशांती नसेल तर ती सुखशांती देखील टिकून राहणार आहे. तर आता हा जे मी उपाय सांगितलेला आहे आणि त्याचबरोबर मी जे इतर उपाय सांगितलेले आहेत तर हे उपाय तुम्हाला एका अमावस्येला नाही तर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला करायचा आहे. आणि हा उपाय शक्यतो आपल्या घरातील स्त्रियांनी करायचा आहे, जेणेकरून हा उपाय आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी असणार आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहेत. हे जर उपाय आपण केले तर आपल्या घरामध्ये आपल्या सुखशांती टिकून राहणार आहे, आपलं मन प्रसन्न राहणार आहे आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे, विघ्न आहेत, संकट आहेत तर ती दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.